खालापूर ठाणे हद्दीतील दांडवाडी निंबोडे तसंच इतर परिसरात अवैध दारू विक्री होत असल्यानं त्रस्त झालेल्या महिलांनी दारूबंदी करण्यात यावी या मागणीसाठी खालापूर पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. परिसरात अवैध दारू विक्री होते आणि याचा नाहक त्रास महिलांना सहन करावा लागतोय. त्यामुळे अखेर दांडवाडी निंबोडेमधल्या महिलांनी निवेदन देत दारूबंदी करण्याची मागणी केली आहे.
दारू पिऊन बारीक बारीक पोरं दारू पिऊन जाम धिंगाणा करता येते आणि लहान लहान मुलं ते दारू पिऊन मरून पण गेल्यात आणि कोण नाही तिथं हे घरात सांगत त्यांना आणि दारू खाऊन जातात ते रस्त्यावरती.
खाली.
हां, आणि मग पोलिसांची मदत घ्यायला आम्ही आलो. बंद करावी.
तुम्ही
आम्हाला दारू बंद व्हायला पाहिजे.
पोलीस स्टेशनला मागणी केली.
मागणी केली. निंबोडा दांडवाडे.
दारू बंद करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत इथं. आमचा नवरा जाम दारू पिलं, त्याच्यामुळं आम्ही त्रास जामा जाम देतो म्हणून आम्ही इथं आलो.
काय?
दारू बंद व्हायलाच पाहिजे. त्रास जाम देतात आम्हाला. दारू पिऊन येतात ना, कुठनं पण पिऊन येतात ना, घरी येऊन धिंगाणा करतात. दारू बंद व्हायलाच पाहिजे.
दारूबंदी करायला मागणी केली आणि दारूबंदी व्हायला पाहिजे. आमची लहान लहान मुलं फुकट गेली दारू वाचून, दारू पितातले. त्याच्यामुळं मी पोलिसांचा हे घ्यायला आले, सल्ला घ्यायला आले. दारूबंदी व्हायलाच पाहिजे.
आम्ही आज या ठिकाणी खालापूर नगरपंचायत हद्दीमधील निंबोडे गाव दानवाडीमधून आलेलो आहोत. आज त्या गावामध्ये
खाली घ्या जरा.
दारूचं प्रमाण वाढलेलं आहे. तर दारूच्या प्रमाणामुळे चोऱ्या होतात, मारामाऱ्या होतात आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज पुढाकार घेतलेला आहे. आम्ही आज कुठल्या अभिलाषांना बघायला लागता आज चांगल्या कामाला आम्ही सहकार्य केलेलं आहे. भविष्यात त्या लोकांना कोणी चढवतील, काय करतील, दारूसाठी लोक हे करतील, पण दारू बंद झाली तर आमचं दानवडीचं नाव आज चांगलं होऊन जाईल. आज बघितलं तर दानवडीमध्ये नाव चोरीमुळे खराब होत चाललेलं आहे. ते कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याच्या प्रयत्नासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. या वाढीसाठी आम्ही आज जवळजवळ बरेच काही चांगली कामं केलेली आहेत. आमदार साहेबांच्या माध्यमातून एवढी चांगली चांगली कामं केलेली आहेत, मंदिरं झालेली आहेत. आज चांगला प्रकाश त्यांच्या मनात उमटले आहेत. आज बऱ्याच वर्षानंतर मला वाटतं सगळ्या महिला एकवटलेल्या आहेत आणि त्या महिलांनी ठरवलेलं आहे दारू बंद झाली तर आमची संसारं चांगली होतील आणि यासाठी आम्ही सध्या जमलेलो आहोत साहेब. आणि पोलिसांना आम्ही दाद मागितलेली आहे साहेब, यात लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करावी, दारूबंदी करावी. दारू विकणारे पण आमचाच भाऊबंद आहेत किंवा आमचेच ओळखीचे असतील किंवा आमचेच लोक असतील. मी त्यांना सांगतो, तुम्ही दारू विकून व्यवसाय करू नका, तुम्ही कुठेतरी चांगलं काम करा जेणेकरून तुमचं घरचं भागेल. दारू विकून तुम्ही दुसऱ्यांचा संसाराचा वाटोळा लावू नका, असं मी त्या लोकांना सांगतो आणि लवकर लवकर पोलिसांनी यांच्यावर कारवाई करावी ही विनंती.